दोंडाईचा बस स्थानकातील प्रवाशांचे सोन्याचे दागिने चोरणाऱ्या सराईत महिला आरोपीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं धुळ्यातून बेड्या ठोकत गुन्हा उघड केलाय. सदर आरोपी महिलेकडून 37,000 रुपये किमतीचे अर्धवट तुटलेले 9.950 ग्रॅम सोन्याचा गोफ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं हस्तगत केलाय. उषाबाई नारायण रक्षे, वय 52 वर्ष, राहणार नुरानगर, देवपूर बस स्टँडच्या मागे, धुळे असं ताब्यात घेतलेल्या महिला आरोपीचं नाव असून तिला स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकानं गजाआड केलंय. बसमध्ये चढताना गर्दीचा फायदा घेत सोन्याचे दागिने चोरी केल्याची कबुली या महिलेनं दिली आहे. सदर आरोपी महिलेविरोधात धुळे जिल्ह्यासह जळगाव जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून केला जातोय. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय पाटील, police head constable Prashant Chaudhari, police head constable Chetan Borse, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल भारती पटले, महिला police head constable Priyanka Bavis, police constable Harshal Chaudhari, police constable Vinayak Khairnar, police constable Nilesh Poddar, police constable Sushil Shende आणि पथकानं पार पाडली आहे.
दिनांक 6 फेब्रुवारी रोजी दोंडाईचा बस स्थानका इथून रजेसिंग बंडूसिंग राजपूत व त्यांच्या पत्नी या दोंडाईचा बस स्थानकावर आल्या असताना रजेसिंग बंडूसिंग राजपूत यांच्या पत्नी यांच्या गळ्यातील 2 तोळ्याचे सोन्याचा गोफ हा त्यांना मिळून आला नाही. त्यामुळे त्यांची खात्री झाली की त्याची चोरी झालेली आहे. त्याप्रमाणे त्यांनी दोंडाईचा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना महिला नामे उषाबाई नारायण रक्षे, राहणार देवपूर बस स्थानकाच्या पाठीमागे, यांच्याबद्दल गोपनीय माहिती मिळाली की यांनी त्या ठिकाणी चोरी केलेली आहे. त्या पद्धतीने आम्ही गोपनीय माहिती खात्री केली. खात्री केली असता सदर महिलेला महिला अंमलदार यांच्या मार्फतीने ताब्यात घेऊन त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी 9.950 ग्रॅम सोन्याचा गोफ अर्धा तुटलेला हा चोरला असल्याची कबुली दिली व तो त्यांनी त्यांनी स्वतः त्यांच्या घरातून काढून दिलेला आहे. त्याची एकूण किंमत 37,000 रुपये अशी होते. सदर महिला यांना पुढील तपासकामी दोंडाईचा पोलीस ठाणे येथे वर्ग करण्यात आले.
Bureau report, Maza Maharashtra news, Dondaicha.